काळ हा प्रत्येक गोष्टीचं उत्तर देत असतो असं म्हणतात. अनेकदा प्रत्येक समस्येचं उत्तर हे येणाऱ्या काळाच्या योग्य प्रतीक्षेत दडलेलं असतं, हे खरंच म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस फुटला, अजित पवारांनी राष्ट्रवादीचं मूळ चिन्ह असलेलं घड्याळ चिन्ह मिळवलं आणि भाजपशी सोयरीक केली. एकत्रित असलेले कार्यकर्ते दोन गटात विभागले गेले. आता नेमकी खरी राष्ट्रवादी कोणाची हा खटला सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असतानाच शरीराने वेगळ्या, मनाने वेगळ्या असलेल्या दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रितपणे pimpri चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत आता लढणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी काल तळवडे येथील प्रचारसभेत केली. ही घोषणा वरकरणी साधी नक्कीच नाही. या शहराचा पायाच मुळी काँग्रेसी विचारधारेचा आहे. मात्र मधल्या काळात हवेचा व लाटेचा परिणाम झाला आणि काँग्रेस व राष्ट्रवादीतून उभं आयुष्य घालवलेल्या जगताप आणि लांडगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि या शहरात 2017मध्ये कागदावर भाजपची सत्ता आली. आपल्या हातातून गेलेले वैभव पुन्हा प्राप्त करण्यासाठी आता राष्ट्रवादी अजित पवार गटाने आता सर्व शक्ती पणाला लावण्याचं ठरवलंय. त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याचा हा घेतलेला निर्णय. सेनापती नसलेली या शहरात आधीच अस्तित्वहीन झालेली काँग्रेस व खिळखिळा झालेला शिवसेना उबाठा हे दोन्ही दिव्यांग स्थितीत असताना त्यांची पालखी उगीच का आपल्याबरोबर व्हायची असा विचार दोन्ही राष्ट्रवादीने केला असावा. तसं पाहिलं तर मुळात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे इनमिन दोन माजी नगरसेवक शहरात आहेत. मात्र वैयक्तिक शरद पवार यांना मानणारा एक जुना वर्ग अजूनही शहरात शाबूत आहे. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण शहरात राष्ट्रवादी शरद पवार गटाला तीनही मतदारसंघात मिळालेली एकूण 3,53,000 मते पाहता हे देखील एकत्र येण्यामागचे एक कारण आहे. मागील आठवड्यात भाजपने राष्ट्रवादीच्या ताकदवान 16 नगरसेवकांना आपल्या बाजूने वळवून राष्ट्रवादीचा उधळलेला वारू रोखण्याचा प्रयत्न केला. आता भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीच्या विचारधारेचा समान धागा म्हणजे अल्पसंख्याक समुदायाला आपल्या कवेत घेणं होय. त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरी विचारधारा कृतीत आणण्याची थीम लाईन निवडून अजितदादांनी कामाला आता सुरुवात केली. त्यामुळेच अजितदादांनी परवा आवर्जून आझमभाईंची भेट घेणं व तळवडे व चिखलीच्या सभेत जाणीवपूर्वक पुरोगामी विचारधारेवर जोर देणं यामधून हिंदुत्ववादी विचारधारेकडे झुकलेल्या भाजप आमदारांचा व त्या पक्षाच्या मतप्रवाहाविरोधातील मते खेचण्याची चाल अजितदादांनी आता खेळली. आता भाजप नेत्यांना आपला पक्ष व विचारधारा नैसर्गिकरित्या इथे विरघळलाय हे सिद्ध करण्याची वेळ आली आहे. जेव्हा काका पुतण्याच्या एकत्रित सभा या शहरात लागतील तेव्हा खरंच बदल घडेल काय, येथील जनता त्यांचे एकत्र येणे स्वीकारेल काय, याचा फैसला आता 15 तारखेला होणार आहे.